छत्रपती संभाजीनगर शहरात कारागृह पोलीस पदासाठीची भरती प्रक्रिया घेण्यात येत होती. मात्र आज अचानक कायदा सुव्यवस्थेचं कारण दाखवत भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली असून यामुळे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांचे हाल झाले. 9 जुलै रोजी होणारी भरती प्रक्रिया पावसाच्या कारणाने 2 ऑगस्ट रोजी घेण्याचं प्रशासनानं विद्यार्थ्यांना सांगितलं होतं. मात्र आज दूरवरून आलेल्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता सकाळी भरती रद्द झाल्याचे सांगितल्याने विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. तर अनेक विद्यार्थ्यांना राहण्याची सोय नसल्याने उघड्यावरती रात्र काढावी लागली असून प्रशासनाने भरती प्रक्रिया पुढे ढकलायचीच होती तर नाश्त्याची आणि राहण्याची सोय करायला हवी होती अशी भावना देखील विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
मी अकोला जिल्ह्यावरून आलेलो आहे. अकोला जिल्ह्यावरून महान या गावावरून आलेलो आहे. मला यायला इथं 300 किलोमीटर दूर पडते आणि मला येण्याचा खर्च 2000 रुपये येते. तर हे माझी तिसरी फेर आहे. माझ्या याच्या अगोदर पण 2 वेळा असंच झालेलं आहे. इथं आल्यावर इथं राहण्याची व्यवस्था नाही आहे, इथं पाणी पिण्यासाठी पण नाही आहे आणि त्याच्यामुळे इथं विद्यार्थ्याचे खूप हाल होत आहे, कारण ते बाहेरच झोपावं लागते पावसामुळे. इथं हॉल आहे, ते हॉल पण त्यांनी बंद केलेला आहे. इथं संडास बाथरूमला ते लॉक लावलेलं आहे. बाहेरचं जे संडास बाथरूम त्यांना गाड्या आणून उभ्या केलेल्या आहे, त्याच्यामध्ये खूप घाण आहे, ते पण कोणी सफा करत नाही आहे. आणि तिथे तारीख इथं आल्यावर कळत आहे, यांनी मेल पण टाकलेला नाही काही आहे. 7 वाजता 8 वाजता ते इथे त्यांच्या साईटवर पाठवत आहे. विद्यार्थ्यांनी पाहावं किती, आम्ही रात्रीला 8 वाजता इथं आलो, जेव्हा कुठं काय कुठं घरून 2-2 हजार रुपये हमेशा कुठून मागावं. पाणी पावसाचे दिवस आहे, मजूर वर्ग आहे आमचा, आणि वडिलाला 2-2 हजार रुपये मागावं तर कोण्या तोंडानं मागावं. हे प्रशासनाला कळायला हवं की तारीख पाऊस आज 2 तारखेला उघाडा आहे, सर्व आहे, त्याच्यामुळे असून पण ग्राउंड कोरडं असून पण जर तुम्ही भरती घेत नसाल तर विद्यार्थ्यांना करावं काय, कुठून राहावं, 2-2 3-3 दिवस इथं काढावं कसे. एक तर तुम्ही राहण्याची व्यवस्था केलेली नाही, सर्वात मोठा विषय म्हणजे तो. बाकीचं खाण्यापिण्याचा विद्यार्थी काही करणार, पण राहायलाच तुम्ही जर बाहेर झोपायला इथं तर विषयच नाही ना. इथं थोडासा काहीतरी पावसाचा सहारा घेऊन जर झोपायची पण व्यवस्था नाही केलेली आहे सर.
काय नाव आपलं?
नाव अभिषेक.
तर आम्ही नांदेडहून 200-250, 250 ते 300 किलोमीटर प्रवास करून आलेलो आहोत. तर मुख्यमंत्र्याचा दौरा आलेला आहे छत्रपती संभाजीनगर येथे. तर मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. लाडक्या बहिणीची तर त्यांनी सोय केली, तर लाडक्या भावाचं काय इथं हाल आहे हे त्यांना कळायला पाहिजे. आणि ती निष्काळजीपणा जे आहे भरतीच्या विद्यार्थ्यांना जे दुरूदुरून आलेले आहेत त्यांच्या पैशाची, खाण्याची आणि राहण्याची सोय इथं चांगली होत नाही आहे, हे त्यांनी लक्ष द्यावे ही विनंती आहे मुख्यमंत्र्यांना. आणि आमच्या भरतीच्या मुलाला जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत त्यांना जो काही खर्च लागतो, वारंवार तारखा वाढवून देतात लगेच, आणि भरतीच्या समोर आल्यानंतर म्हणतात की ही तारीख नाही, ही तारीख आहे. तर त्यांना आमचं खूप मानसिक खच्चीकरण होतं आहे आणि त्या ग्राउंडवर खूप प्रमाणावर वाईट वाईट परिणाम पडायला, हे त्यांना लक्ष द्यायला हवं.
यावेळी लाडक्या बहिणीची सोय करणाऱ्या सरकारने लाडक्या भावाचा देखील विचार करावा अशी संतप्त प्रतिक्रिया काही विद्यार्थ्यांनी दिली आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.